नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुका शिवसेना प्रमुख ठाकरे गटाचे आनंद बुक्कानुरे यांची तब्येत ढासळली. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ते अक्कलकोट तालुक्यातील त्यांच्या जन्मगावी म्हणजेच कलहिपरगे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज उपोषणाचा चौथा दिवस असून त्यांची तब्येत ढासळल्याची माहिती समोर येत आहे. या उपोषणाला साथ देण्यासाठी आळगीचे सरपंच महांतेश हत्तुरे हे देखील आमरण उपोषणाला बसले होते. त्यांच्या वैद्यकीय तपासणीसाठी त्यांना अक्कलकोट ग्रामीण रुग्णालय येथे घेऊन जाण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे हे मागील काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी अक्कलकोट तालुक्यातील कलहिपरगे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना अक्कलकोट तालुक्यातील विविध संघटना व शेतकरी संघटनांचा पाठिंबा मिळत असून आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. आज उपोषणाच्या चौथ्या दिवशी त्यांची तब्येत ढासळल्याची बातमी मिळत आहे. अक्कलकोट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या व्हॉट्सअप अकाउंटवरून मजकूर सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. काय म्हटलंय त्यांनी त्यात पाहूयात. या मजकुरात असं लिहिलं आहे की मी आनंद बुक्कानुरे, माझा पल्स अत्यंत कमी झाला आहे. सरकारी डॉक्टरांनी कुठल्याही परिस्थितीत ॲडमिट व्हा, नाहीतर संध्याकाळपर्यंत तुमचा बीपी अत्यंत कमी होऊन शरीराला धोका निर्माण होऊ शकतो असं डॉक्टरांनी रेफर केलेलं आहे. पोलीस प्रशासनाने मला जबरदस्तीने ॲडमिट करण्याचा प्रयत्न केला, पण मी शेतकऱ्यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि मी त्यांच्यासोबत गेलो नाही आणि जाणार नाही. माझे दुसरे सहकारी महांतेश हत्तुरे यांना प्रशासनाने जबरदस्तीने ॲम्ब्युलन्समध्ये दाखल करून अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयाला घेऊन गेलेले आहेत. जर या आंदोलनात माझे मृत्यू झाले तर तहसीलदार विनायक मगर जबाबदार राहतील. शेतकऱ्यासाठी चाललेले आमरण उपोषण अंगात जीव असेपर्यंत लढेन. पुढे काय करायचं तुम्ही सर्व शेतकरी बघा. जय महाराष्ट्र, असं मजकूर त्यांनी त्यांच्या व्हॉट्सअप अकाउंटवरून सोशल मीडियावर व्हायरल केलेला आहे. या मजकुरात त्यांनी स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर प्रशासन जबाबदार असेल असं स्पष्टपणे त्यांनी नमूद केलेलं आहे. अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अक्कलकोट तालुका प्रमुख शिवसेना ठाकरे गटाचे आनंद बुक्कानुरे हे मागील काही दिवसापासून अक्कलकोट तालुक्यातील त्यांच्या जन्मगावी म्हणजेच कलहिपरगे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना अक्कलकोट तालुक्यातील विविध शेतकरी संघटनांचा पाठिंबा मिळत आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस असून त्यांचे पल्स कमी झाल्याची माहिती समोर येत आहे. सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.